उसाटणे बिनजोडची महत्त्वपूर्ण टॉप शर्यत सुटली. भुंगाडॉन आणि सैराट मुंबई जो बिनजोडचे चालू सीझनमध्ये सर्वात म्हणजे सर्वात टॉप जोडी, त्या जोडीच्या विरुद्ध आज होता शुभम डॉन आणि रायबा. एक मैत्रीपूर्ण टॉप लढत होणारे प्रेक्षकांना माहितीच होतं. आणि मित्रांनो, खरोखर टॉप लढत झाली. या लढतीमध्ये बाजी कोणी मारली तर मित्रांनो, पुन्हा एकदा बाजी मारली भुंगाडॉन आणि सैराट. चालू सीझनमध्ये या जोडीचा पराभव करणे खरोखर मित्रांनो खूप कठीण आहे. आणि मित्रांनो, आजसुद्धा ही जोडी कुणालाच घावली नाही. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चालू सीझनमध्ये मित्रांनो या जोडीचा पराभव करणे खरोखर खूप कठीण आहे. आणि कमेंट करून नक्की सांगा की हा जोड कसा पळाला भुंगा आणि सैराटचा. तसेच शुभम डॉन आणि रायबासुद्धा जबरदस्त पाळली. ती जोडी पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. भुंगा आणि सैराटला पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. तसेच शुभम डॉन आणि रायबा या जोडीला सुद्धा पुढील शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.